श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
जिल्हा वार्षिक विकास योजनेच्या चारशे अकरा कोटी सतरा लाखांच्या प्रारूप आराखड्यास मान्यता. महानुभाव पंथाच्या तीन दिवसीय महाचिंतनाचा राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या उपस्थितीत समारोप आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा पुन्हा उपोषणाचा इशारा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना जिल्हा वार्षिक योजना वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चारशे अकरा कोटी सतरा लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. जिल्हा नियोजनेत विविध विकास कामांसाठी तीनशे बत्तीस कोटी वीस लाख, अनुसूचित जाती उपाययोजनाकरता शहात्तर कोटी आणि आदिवासी क्षेत्र बाह्यघटक कार्यक्रमांतर्गत दोन कोटी सत्त्याण्णव लाख अशा एकूण चारशे अकरा कोटी सतरा लाख रुपयांचा यामध्ये समावेश आहे. नियोजन समितीकडून मंजूर निधीतून जनतेला अधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी वीज, पाणी, आरोग्य, रस्ते, वाहतूक, कृषीविषयक सेवा आदींबाबत योग्य नियोजन करून निधी वेळेत खर्च करावा. प्रस्ताव तयार करताना स्थानिक गरजा, कामांची निकड, प्राथमिकता आणि लोकप्रतिनिधींची मागणी विचारात घेऊन विकास कामं करावी असे निर्देशही पालकमंत्री मुंडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी दिले. जिल्हा क्रीडा संकुल समितीची बैठकही पालकमंत्री मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आली. जिल्हा क्रीडा संकुलात उभारणी करण्यात येणारा स्विमिंग पूल आकर्षक रचनेसह ऑलिम्पिक स्पर्धेतील दर्जाचा तयार करण्यात यावा. संकुलातल्या टप्पा एकचं काम पूर्ण करून वापरात आल्यानंतर टप्पा दोन मधल्या चारशे metre synthetic track, natural grass football मैदान, धावपट्टी तसंच मल्टीपर्पज सभागृहाचं कामकाज हाती घेण्यात यावं आदी सूचना मुंडे यांनी केल्या. विधानसभा निवडणुकीतल्या यशाबद्दल जनतेचे आभार मानण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत जालना शहरातल्या आझाद मैदानावर आभार मेळावा घेण्यात आला. शिवसैनिकांनी शासकीय योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेचा झेंडा फडकावण्यासाठी गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक ही मोहीम राबवा असं त्यांनी सांगितलं. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, मंत्री संजय राठोड, संजय शिरसाट, उदय सामंत, खासदार संदीपान भुमरे यावेळी उपस्थित होते. जालना इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झालं. लाडकी बहीण योजना बंद होणार नसून ज्या महिला आयकर भरतात तसंच चांगला पगार घेतात त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असा पुनरुच्चार त्यांनी केला. जालना इथल्या प्रशासकीय इमारतीसह नियोजन भवनाच्या कामाची उपमुख्यमंत्री पवार यांनी पाहणी केली. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कामात सुलभता आणावी असं त्यांनी यावेळी सांगितलं. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी येत्या पंधरा फेब्रुवारीपासून आंतरवाली सराटी इथं पुन्हा आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं आहे. दोन दिवसांमध्ये मराठा समाजबांधवांशी चर्चा करून मुंबईत मोर्चा काढण्याबाबत निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं. यापूर्वी सातवं आमरण उपोषण स्थगित करताना चार मागण्या तात्काळ मंजूर करण्यात येतील असं आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा करून सांगितलं होतं. मात्र पंधरा दिवस होऊनही काहीच निर्णय झालेला नसल्याचं जरांगे यांनी म्हटलं आहे.
जालना शहरातल्या राजपूतवाडी परिसरातल्या ज्ञान संजीवनी कॅम्पसमध्ये महानुभाव पंथाच्या तीन दिवसीय महाचिंतनी शिबिराचा समारोप राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या उपस्थितीत झाला. रोजच्या आचार विचार आणि व्यवहारात जात आणू नये, आपण सर्व एक आहोत हा चक्रधर स्वामींनी दिलेला संदेश जोपासला पाहिजे, असं बागडे यांनी नमूद केलं. याप्रसंगी नागपूर इथले संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर कोमल ठाकरे यांना मान्यवरांच्या हस्ते यंदाचा चिंतनी पुरस्कार प्रदान करण्यात आला. सहकार चळवळीला बळकटी देण्यासाठी राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं काढण्यात आलेली नागपूर ते शिर्डी वैकुंठभाई मेहता सहकार दिंडीचं जालना इथं उत्साहात स्वागत करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातल्या शासकीय विश्रामगृहाच्या प्रांगणात सहकार दिंडीचं स्वागताध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते सहकार ध्वजारोहण करण्यात आलं. जालना इथल्या भाग्यनगर भागात उभारण्यात येत असलेल्या वीर विनायक दामोदर सावरकर भवनाच्या कामाचा शुभारंभ आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते झाला. जालन्यात नव्यानं निर्माण होणाऱ्या सावरकर भवनातून पुढील कित्येक वर्ष हिंदुत्वाचे प्रखर विचार आणि कार्य होईल, असं ते यावेळी म्हणाले. जालना जिल्ह्यातल्या शिधापत्रिकाधारकांनी स्वस्त धान्याचा लाभ कायम राहावा यासाठी ई केवायसी आणि मोबाईल सीडिंग करून घ्यावं, असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधरी यांनी केलं आहे. जिल्ह्यातल्या पाच लाख पासष्ट हजार लाभार्थ्यांची ई केवायसी प्रलंबित असून ई केवायसी पूर्ण करून घेण्यासाठी गावनिहाय शिबिरं घेण्यात येत आहेत. शिधापत्रिकाधारकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. जालना शहरासह जिल्ह्यातल्या शाळा, महाविद्यालयं, शासकीय निमशासकीय कार्यालयं, पक्ष संघटनांच्या वतीनं प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. पोलीस कवायत मैदानावर पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. जिल्ह्यात रमाबाई आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. जिल्हा महसूल प्रशासनाच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांचाही उत्साहात समारोप झाला.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.